कपडा बिझनेस एक असा मार्केट आहे मित्रांनो की ज्याच्यामध्ये फायदा होऊ दे ना होऊ दे, पण नुकसान मात्र तुम्हाला होणार नाही. कारण की कपडा हे काय फळ नाहीये किंवा भाजी मार्केट नाहीये की खराब व्हायला, तुम्ही कधीही याची विक्री करू शकता. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा आपलं मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजची जी कॉन्सेप्ट बनणार आहे ना पैठणी साडी, मी मागच्या वेळेस पैठणी साडीची व्हिडिओ जे आहे मी आपल्यासमोर आणलेली होती आणि त्या व्हिडिओवरती ना कस्टमरचा भरभराट आपल्याला प्रेम भेटलेला आहे. तर तसंच प्रेम आपल्याला भेटू दे मित्रांनो. आणि आजची कॉन्सेप्ट मी त्याच्यावरच आणलेली आहे, नवीन कॉन्सेप्ट मी आपल्यासमोर आणलेली आहे. जे फर्स्ट व्ह्युअर्स आहेत, जे फर्स्ट टाइम आपला व्हिडिओ पाहत आहे, सर्वप्रथम त्यांचा देखील मनापासून आपल्या अजमेरा फॅशनमध्ये स्वागत आहे मित्रांनो. सर्वप्रथम मी थोडीशी इन्फॉर्मेशन देऊ इच्छिते आपल्या अजमेरा फॅशनबद्दल. तर मित्रांनो, आपली Ajmera Fashion एक मॅन्युफॅक्चरर मतलब एक फॅक्टरी हब आहे आणि इथे सगळ्या कलेक्शन आपल्याला मिळत असतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगायला गेलं ना, एक गार्मेंट व्हरायटी, जेव्हा एका व्यक्तीला एक कपडा बिझनेस करण्यासाठी कुठल्या कुठल्या गार्मेंटची वस्तूची गरज असते ना, ते सगळ्या प्रकारची गार्मेंट आपल्याला एकाच छताखाली भेटून जाते. जसं की सगळ्या प्रकारच्या साड्या असो, ड्रेस मटेरियल असो, कुर्तीज असो, वुमन अंडर गार्मेंट्स असो, किड्स वेअर असो, इथे तर ड्रेस मटेरियल कुर्ती देखील आपल्याकडे भेटून जातं. ती देखील एक फॅक्टरी रेटमध्ये, म्हणजे ॲज अ कमी रेटमध्ये आपल्याला इथे आपल्या इथे कलेक्शन भेटणार आहे. तर चला मित्रांनो, आपण कॉन्सेप्टकडे वळूयात आणि त्याच्यानंतर आपण भरपूर काही गोष्टी बोलणार आहोत. तर सर्वप्रथम जे मी कलेक्शन आपल्यासमोर आणलेली आहे ना मित्रांनो, तसं तर म्हणायला गेले ना तर हे जो डिपार्टमेंट आपला सिल्क साडीचा डिपार्टमेंट आहे आणि ह्या डिपार्टमेंटमध्ये आपला पैठणी साडी, नऊवारी साडी, खण साडी, सिल्क साडी, बनारस साडी, सगळ्या प्रकारच्या साड्या आपल्याला ह्या काउंटरपासून सुरुवात होतो. जस्ट अँड जस्ट 500 रुपयापासून आपल्याकडे कलेक्शन ह्या काउंटरमध्ये सुरुवात होते. तर सर्वप्रथम पैठणीची साडी जे हाय रिक्वायरमेंट होती कस्टमरची, जेव्हा आम्ही फर्स्ट टाइम व्हिडिओ टाकलेलो होतो त्याच्यावरती भरभराट आपला प्रतिसाद, भरभराट आपला प्रेम भेटला होता आम्हाला. तर त्याच्यामुळे काय करते की मी नवीन कॉन्सेप्ट आपल्या समोर आणलेली आहे. कलेक्शन तुम्ही पाहू शकता, हा जो कलर तुम्ही पाहताय ना किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. प्लस ह्याच्यावरती जो पदरचा आपल्याला काम दिसतोय ना, कलरफुल वर्क आपल्याला इथे दिसून येतो. हा जे काम आहे ना मित्रांनो, पाहू शकता हे विविंगचं काम केलेलं आहे आणि हिची जी ड्रेसिंग स्टाईल तुम्ही बघू शकता किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट इथे बनलेली आहे. साडीची जी कॉन्सेप्ट आहे ना मित्रांनो, असं म्हणायला हरकत नाही की महाराष्ट्राची शान आहे आपली ही साडीची कॉन्सेप्ट. तर तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. प्लस 6.5 मीटरची कम्प्लिटली आपल्याला लेंथ इथे प्रोव्हाइड आम्ही करतो. प्लस ह्याच्यावरती काय तुम्हाला ब्लाऊज देखील भेटून जातो. तर नेक्स्ट व्हरायटी मी आपल्याला दाखवते, थोडंसं युनिक पॅटर्न आहे, कलंकारी पॅटर्न तुम्ही पाहू शकता. एज अ ब्युटिफुल कॉन्सेप्ट म्हणायला हरकत नाहीये. कलर कॉम्बिनेशनची जर मी गोष्ट करतो तुम्ही पाहू शकता जर जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला दिसतोय, त्यावरून आपल्याला इथे कलंकारी आपल्याला जे वर्किंग आपल्याला इथे काम दिसतोय. टेसल्स आपण पाहते, ब्युटिफुल टेसल्स आपल्याला इथे दिलेले आहेत आणि तुम्ही डिझाईन देखील पाहू शकता.
ॲज अ साडी पॅटर्नमध्ये तुम्हाला असं एक ब्युटिफुल कॉन्सेप्ट साडीचं डिझाईन आपल्याला इथे दिलेलं आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छिते की आपल्या अजमेरा फॅशनमध्ये आपण बंच वाईज कलेक्शन इथे सेल करतो, म्हणजे आपण सिंगल पीसचा सेल नाही करत आहे. जे मॅन्युफॅक्चरमध्ये आपण बंच वाईज बनवतो ना, त्या बंच वाईजमध्ये कसं असतो की सेट असतो, त्या सेटमध्ये 6चा पीस, 12चा पीस, 10चा पीस, 4चा पीस असा असतो. म्हणजे अकॉर्डिंग तुम्ही कुठल्या साडी सिलेक्शन करता त्याच्यावरती डिपेंड. जसं की मी आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला ही मी साडी दाखवते. ही साडी तुम्ही पाहता, ह्याच्यामध्ये 4 पीस येणार किंवा 8 पीस येणार. ह्याच्यावरती तुम्हाला कसं कळेल की जेव्हा तुम्हाला कुठलंही कलेक्शन आवडलं असेल, स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवरती नंबर स्क्रोल होत आहे, WhatsApp करा आणि त्याच्यावरती तुम्ही इन्फॉर्मेशन घेऊ शकता की ह्याच्यामध्ये किती पीसेस येतात. आणि मित्रांनो, ज्या साडीवर किती पीसेस येतात ना ते कंपल्सरी घेणं जरुरी आहे. त्याच्यामध्ये असं नाही की आम्ही 4 घेऊ शकतो का, आम्ही 2 घेऊ शकतो का, म्हणजे डिवाइड करून घेऊ शकतो का, नाही मित्रांनो. आपलं कसं आहे, ॲज अ मॅन्युफॅक्चर असल्या कारणानं आपण जो सेट वाईजच करतो, तर सेट वाईज कलेक्शन आम्ही तुम्हाला सेल आउट करतो. तर मित्रांनो, अशामधील कॉन्सेप्ट जे आहे तुम्ही घरी बसून इझिली अशा प्रकारचे तुम्ही वस्तू घेऊन सेल आउट करू शकता, स्वतःचा बिझनेस सुरू करू शकता. नाही तर तुमचा शॉप आहे, मार्केटमध्ये शॉप आहे, तुमचा शोरूम आहे, बुटीक आहे, असल्या अकॉर्डिंगली आपण आपल्याकडनं पर्चेसिंग करू शकता. अजमेरा फॅशनमध्येच का परचेस करावं ह्याचं मी तुम्हाला एक मागचा हेतू सांगते. Ajmera Fashion आहेच एक मॅन्युफॅक्चरर आणि वरून काय आहे की Ajmera Fashion हा खूप खूप वर्षापासून Surat मध्ये लोकेटेड आहे, Surat मध्ये काम करत आहे. आपल्यासारखे जे व्यक्ती आहेत, आपल्यासारखे जे यूथ जनरेशन आहे, स्वतःचा बिझनेस सुरुवात करतात किंवा बिझनेस ऑलरेडी आहे, त्यांना आम्ही संधी देतो. कारण की आपल्या इथे होलसेल रेटनी नाही किंवा कुठल्याही मीडिएटरच्या रेटनी नाही, मीडिएटरच्या रेटने आम्ही नाही देत, आपल्याला एक फॅक्टरी रेटने आम्ही तुम्हाला सगळ्या कलेक्शन प्रोव्हाइड करतोय. तर ह्याच्यामुळे तुम्ही हा संधी नका गमावू मित्रांनो. तर तुम्हाला देखील एक स्वतःचा काहीतरी बिझनेस सुरुवात करायचा असेल तर हा एकदम एकमेव उपाय आहे. तुम्ही इथे येऊन आपल्याकडे व्हिजिट करू शकता, कलेक्शन पाहू शकता. कलेक्शन कसं आहे, आपण मार्केटनं हटके कलेक्शन आपण ठेवतो. मार्केटमध्ये जे ट्रेंडिंगला चाललेलं असतं ना कलेक्शन मित्रांनो, ती कलेक्शन आम्ही आपल्यासमोर आणत असतो. आता ही पैठणीमध्ये तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये कसं ॲज अ कलंकारी प्रिंट तुम्हाला दिसते. ह्या प्रिंट नव्हे तर ह्याच्यामध्ये आपल्याला विविंगचं काम दिसतं. ह्या मशीन थ्रू जे विविंगचं काम केलेलं आहे तुम्ही पाहू शकता. भरपूर नवीन नवीन कॉन्सेप्ट आपल्याकडे आपण एव्हरी 7 दिवसामध्ये म्हणजे आठवड्याच्या 7 दिवसामध्ये आम्ही नवीन नवीन कॉन्सेप्ट आपल्यासमोर आणत असतो आणि ती कॉन्सेप्ट आपण व्हिडिओ मार्फत आपल्यासमोर आणत असतो. तर व्हिडिओ पाहण्यासाठी कसे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू आणि प्लस बेल आयकॉन आपल्याला दिसते, छोटासा बेल आयकॉनला क्लिक करा मित्रांनो, कारण की आपण जे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी टाकतो ना तर त्याचं सर्वात प्रथम आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि ही कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, black colour with combination with golden जरीचा. प्रत्येक साडीमध्ये आपल्याला जरीचा विविंग दिसणारच आहे मित्रांनो, कारण का Surat मध्ये सर्वात प्रथम जरीला ओळखलं जातं, जरीनी Surat ओळखलं जातं. तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याकडे भेटून जातं. टेसल्स आपण पाहू शकता. म्हणजे असं काय म्हणायला गेलं ना मित्रांनो की साडीचे आपल्याकडे भरभराट कलेक्शन तर आहेच आहे, फक्त कमी काय मित्रांनो माहिती का की तुमच्यासारखे जे युवक आहे, तुमच्यासारखे जे युवती आहे, जे स्वतःचं काहीतरी करायला बघताय, कपडा बिझनेस एक असा मार्केट आहे मित्रांनो की ज्याच्यामध्ये फायदा होऊ दे ना होऊ दे पण नुकसान मात्र तुम्हाला होणार नाही, कारण की कपडा हे काय फळ नाहीये किंवा भाजी मार्केट नाहीये की खराब व्हायला, तुम्ही कधीही याची विक्री करू शकता. तर ह्याच्यामध्ये कसं आहे आणि मेन काय अजमेरा फॅशनमध्ये परचेस करायचं मेन रिझन काय आहे की आपण मॅन्युफॅक्चरच्या रेटने आपण देतोयच, त्याच्यामध्ये आपण डबल रेट मार्जिन लावून देखील आपण इझिली सेल आउट करू शकता. फॉर एक्झाम्पल, कसं मी तुम्हाला सांगितलेलीच आहे की तुम्ही एक मीडिएटरकडे नाही तर तुम्ही एक डायरेक्ट फॅक्टरीकडून पर्चेसिंग करताय, तर ह्याचा एक तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे. तर मित्रांनो, कॉन्सेप्ट तर आपल्याकडे काही कमी नाही आहे, फक्त कमी आहे वेळची आणि टायमिंगची. तर काही कलेक्शन आपण घरी बसून देखील इझिली पाहू शकता फोटोजद्वारे, नाही तर व्हिडिओ कॉल फॅसिलिटीची आपल्याकडे अवेलेबल आहे, तर तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारे सुद्धा कलेक्शन पाहू शकता. तर मित्रांनो, कॉन्सेप्ट कसा वाटला नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी आपल्याला मिळते नेक्स्ट कॉन्सेप्ट आणि नेक्स्ट कलेक्शन सोबत. तोपर्यंत नमस्कार.